उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर गेली तीन ते सहा वर्ष रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र सन दोन हजार सतराप्रमाणे प्रभाग रचना करण्यात येणार आहे. वाढते नागरीकरण आणि त्यामुळे वाढलेल्या लोकसंख्येचा विचार करता अशा पद्धतीची प्रभाग रचना अन्यायकारक ठरणार आहे. त्यामुळे वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात प्रभागांची संख्या वाढवावी, तसेच प्रत्येक महानगरपालिकेत अनुसूचित जातीच्या प्रभागांची रचना पाचने वाढवावी, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीचे राष्ट्रीय अध्यक्ष नानासाहेब इंदिसे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. याबाबत आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची भेट घेतली असून त्यांनीही या मागणीबाबत अनुकूलता दर्शवली असल्याचं इंदिसे यांनी सांगितलं आहे. विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होऊ घातलेल्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती प्रभाग रचना करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. ही प्रभाग रचना सन दोन हजार सतराच्या अनुषंगाने करण्यात येणार असल्याची चर्चा असल्याने त्यावर नानासाहेब इंदिसे यांनी आपली भूमिका पत्रकार परिषदेत मांडली आहे. यावेळी प्रदेशाध्यक्ष विकास निकम हे देखील येथे उपस्थित होते.
नाही नाही दहा जूनला महाराष्ट्र राज्याच्या ज्या महानगरपालिका आहेत याची घोषणा त्यांनी दहा जूनला केली. सदर महानगरपालिकेची प्रभाग रचना ही दोन हजार सतराप्रमाणे राहील असे त्यांचं म्हणणं आहे. माझं त्याला एकच म्हणणं आहे की बुवा त्या प्रभागप्रमाणे आज दुपटीनं लोकसंख्या वाढलेली आहे, म्हणून इंडस्ट्रियल झोनचं I resident zone झालेले आहेत. आता जिथं चार माळ्याच्या बिल्डिंगा होतात तिथं वीस वीस तीस तीस पन्नास पन्नास माळ्याच्या बिल्डिंगा चालू आहेत. डोंबिवलीसारख्या शहरामध्ये दोनशे दोनशे एकरामध्ये गावं वसत आहेत. कल्याण महानगरपालिकेत सव्वीस गावं हे वसले जॉईन झालेले आहेत. भिवंडी महानगरपालिकेची पॉप्युलेशन या कल्याण जंक्शनपर्यंत आले, कल्याणच्या चौफुलीपर्यंत आलेले आहे. म्हणजे दुपटीनं लोकसंख्या झालेली आहे. आणि सतराप्रमाणे जर ती प्रभाग रचना करणार ती लोकांच्या दृष्टिकोनाने अडचणीची आहे, जनतेच्या दृष्टिकोनातून, लोकप्रतिनिधीच्या दृष्टिकोनातूनही अडचणीची आहे. आणि लोकसंख्या एवढी वाढली आहे, नागरिकरण एवढं झालेलं आहे, म्हणून आमचं म्हणणं आहे प्रभागही वाढवा आणि अनुसूचित जातीचे उमेदवारही वाढवा, अशी आमची प्रामुख्यानं मागणी असून ती ढोबळमनानं दोन हजार एकवीसच्या ढोबळमानानं दोन हजारचे एकवीस श्रीगंती असे समजून त्याची अंमलबजावणी करावी. शहरी भागात प्रामुख्यानं हे जे मुंबईलगत जे शहरे आहेत, आता ठाणा म्हटलं तर बघितलं नाही काय, संपूर्ण इंडस्ट्रियल झोन होता तो आर झोन झाला. आता रेमंडसारख्या कंपनीत पन्नास पन्नास माळ्याच्या बिल्डिंगा बनत आहेत. बा वर्तकनगरमध्ये चार सत्तर बिल्डिंगा होत्या, चार माळ्याच्या होत्या, त्या आता त्या वीस वीस माळ्याच्या बनत आहेत. व शिवाजीनगरमध्ये चार माळ्याच्या होत्या, त्या वीस वीस पंचवीस पंचवीस माळ्याच्या बिल्डिंगा होतात. तुमचं पोखरण दोन संपूर्ण इंडस्ट्री झोनमध्ये बसलेलं आहे. वागळे आता इंडस्ट्री झोनमधून आर झोन झाला आहे, तसाच वागळेचा इंडस्ट्री झोनमधून आर झोन झालेला आहे. अशी ही परिस्थिती संपूर्ण मोठ्या नागरिक शहरामध्ये आहे. मग ते नुसतं ठाणाच असेल, कल्याणच असं असं नाही, नाशिक तसंच आहे, पुणे तसंच आहे, पिंपरी चिंचवड तसंच आहे, औरंगाबाद तसं आहे, नागपूर तसं आहे. अशा या सर्व नाशिक वगैरे सर्व महानगरपालिकेमध्ये मतदाता वाढला आहे, लोकसंख्या वाढली आहे. म्हणून प्रभाग रचना करताना त्याचा विचार करून प्रभागाची संख्याही वाढवा, अनुसूचित जातीची संख्याही वाढवा आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर ही प्रिया प्रक्रिया राबवा अशी आमची डिमांड.